मी कधी बघतो का?
तू बघतोस तू तू बाबा रात्री झोपताना बघतोस मोबाईल
बघतोस तू.
काय बघतो?
बोल.
मोबाईल
हा,
रात्री तू बघतो तेच कारो काळोखात मोबाईल.
मग काय झालं त्याचे?
दे आता उत्तर.
मग मग डोळे आपले काळे होतात. आई तर फक्त थोडाच मोबाईल घेते आणि अलार्म लावते नंतर.
हो काय?
हो
विचार तिला, विचार.
हो.
हो नाही, ती हा बोलते ती बघ. आणि तुला उद्या सुट्टी का नाही? उद्या आम्हाला आम्ही उद्या सुट्टी घेणार आहे. मी पण उद्या सुट्टी घेणार.
तू सुट्टी घेणार ना? तू कुठे जाते सुट्टी घ्यायला?
हा, मेदूवडा
तुला सुट्टी का नाहीये ह्याचं उत्तर दे.
काय
मेदूवडा खायला.
मेदूवडा खायला तू सुट्टी घेणार?
हा, माल जाणार आम्ही.
तू कुठे जातेस जॉबला?
नाही जात मी जॉबला.
मग सुट्टी कुठून घेणार?
आई सुट्टी घेणार आहे बाबा.
मग काय झालं, मी काय करू?
तू पण सुट्टी घे ना.
कशाला? मला नाही ते सुट्टी देत.
का?
दोन नो,
हा
मला कामं असतात ते.
हा मोठं काम असतं तुला.
दुसरे चालेल.
मस्त असतं.
मग चाचू चाचू सोबत कसं लगेच येतो तेव्हा तेव्हा नसतं काम, तेव्हा तुझं काम सुटत.
काय? हां, लवकर मी काम फिनिश करून येतो आम्ही.
मग मग तू रात्रीचा मोबाईल का घेतोस बरं?
मी कुठे रात्रीचा मोबाईल घेतो?
झोपताना घेतोस तू तर. तुझ्या आत्ताच्या आत्ता
काय
उत्तर,
कसलं
तू मोबाईल घेऊन का झोपतोस?
त्याचं उत्तर दे.
नाही देणार.
आई बाबा तू नाही देणार उत्तर,
कारण की त्याच्याकडे उत्तरच नाहीये. तो मोबाईल घेऊन बसतो रात्री.
म्हणून त्याच्याकडे उत्तर नाही.
हम्म.
बसतो का मी? बघितलंच मला तू नाही सर.
झोपतोस तू मोबाईल बघत बघत.
जेव्हा आई येते तेव्हा ठेवतो आईला घाबरून. हो नाही
ए, मी नाही घाबरत तुझ्या आईला.
मला घाबरतो बाबा,
चल,
घाबरतो. बरोबर बोललीस ना.
आई, जेव्हा तू ह्याला ह्याला जाऊन येते ना टॉयलेटला, तेव्हा तू येताना बाबा ऍक्टिंग करतो ना झोपेची.
हा, मोबाईल ठेवून लगेच झोपायची ऍक्टिंग करतो ना, बरोबर.
हा,
तू करतेस ते
प्ली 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 प्ली
आणि तू नखरे करतेस ते. बोललं जा टॉयलेटला सुसू करू नये तर लगेच जातेस.
प्ली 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 प्ली.
हे पण आहे, हे सू करायला लगेच जात.
तेच माझी कंप्लेंट करतेस तू? का ग, मी काय केलं तुझं? बोल.
त्याच्या पुढचा मी पण आता उत्तर देणार.
हा.
काय करायचं?